नमस्कार बालमित्रांनो आज आपण इयत्ता पाचवी विषय परिसर अभ्यास भाग एक सार्वजनिक सुविधा आणि माझी शाळा या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत प्रश्न पहिला रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा अ सुविधांचा वापर आपण टिंबटिंब केला पाहिजे जबाबदारीने केला पाहिजे आ आपली शाळा म्हणजे आपले घराबाहेरचे टिंबटिंब असते जग असते शाळेच्या टिंब टिंबटिंब वाटा असतो समाजाचा वाटा असतो प्रश्न दुसरा पुढील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा अ महत्वाच्या सार्वजनिक सेवा कोणत्या आहेत उत्तर पाणी पुरवठा वीज पुरवठा सेवा शिक्षण आणि वाहतूक या काही महत्वाच्या सार्वजनिक सेवा आहेत सार्वजनिक व्यवस्था कशी निर्माण होते उत्तर सार्वजनिक सेवा या सेवा देणाऱ्या संस्था आणि सेवा उपभोगणारे आपण सर्व लोक मिळून सार्वजनिक व्यवस्था निर्माण होते प्रत्येक कोणता हक्क आहे उत्तर? प्रत्येक मुला मुलींना शिक्षणाचा हक्क आहे प्रश्न तिसरा पुढील प्रश्नांचे दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा आपण कोण कोणत्या सार्वजनिक सुविधांचा उपयोग करतो उत्तर एक आपण बस सेवा, रेल्वे सेवा इत्यादी सार्वजनिक वाहतूक सेवा दोन टपाल दूरध्वनी अग्निशमन दल पोलीस बँका नाट्यगृहे बाग बगीचे या यासारख्या सार्वजनिक सेवांचा आपण वापर करतो शाळेत शिक्षक पालक आणि माता पालक संघ का असावेत उत्तर एक शाळेतील शिक्षक पालक आणि माता पालक संघामुळे शिक्षक आणि पालक यांच्यात संवाद होतो दोन शाळेच्या विविध उपक्रमात पालकांचा सहभाग वाटतो तीन एकमेकांच्या विचारांची देवाणघेवाण होते प्रश्न चौथा काय होईल ते लिहा अ मुला मुलींना शिक्षणाचा समान हक्क दिला नाही तर उत्तर एक मुलींचे शिकण्याचे प्रमाण कमी होईल दोन समाजामध्ये विषमता निर्माण होईल तीन समाजात निरक्षरतेचे प्रमाण वाढीस लागेल आ समाजाने शाळेला मदत केली नाही तर एक शाळेत की प्रगती तीन अडथळे निर्माण होतील दोन विद्यार्थ्यांच्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होतील तीन शाळेच्या समस्या वाढतील ई सार्वजनिक सेवांचा जबाबदारीने वापर केला तर उत्तर एक सार्वजनिक सुविधांची कार्यक्षमता वाढेल दोन सार्वजनिक सुविधावरील खर्चामध्ये बचत होईल तीन नवनवीन सुविधांची निर्मिती करण्यासाठी हातभार लागेल धन्यवाद